बघा आता तो साप इकडून इकडं आलाय.
ए, उठव बरं.
विषारी साप जर असेल,
उठवा तरी त्यांना, ते लेडीज बरोबर.
हो ना, लय.
अशी गाढ झोपेत जर एखादा झोपला असेल आणि चुकून जर विषारी
ए, उठव बरं. लय अवघड आहे.
ए, आवाज
साप
ओ
हा आजारी
चावला.
भाभी, ओ
वाटतं ते.
ताई, भाभी,
ओ भाभी, ज्योतीला मारू दे.
ते पिऊ.
आसपास दिसतोय का बघा बरं कुठे साप?
कुठं बी नाही की माहिती बाई.
आसपास कुठे दिस हा चटई खाली अं, हे करा बरं ता- दादा.
तिथं लेडीज झोपले, आम्ही नाही बघू शकत.
औ, हाय
आहे आहे का?
हाय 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 का?
हाय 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 हाय, चटई खाली आहे.
अरे रे रे रे. चला दादा, चल ताई, जाऊ द्या.
या.
हे काय लेबर कॅम्प आहे का दादा?
कोई भरोसा नहीं.
लेबर लेबर कॅम्प आहे ना?
हा, लेबर कॅम्प.
हा
या साईडला आला इकडून.
हा, इकडून आला.
हा, इकडून आला.
अच्छा,
ए, बाहेर ये.
चल, असू द्या, असू द्या. लक्ष ठेवलंय ना ताईने? लक्ष ठेवले.
हा, लक्ष ठेवून बसले, हिनं बघितलं.
अरे वा, लक्ष तर लय छान ठेवलंय.
हा, लाईट लावून सांगता येईल अनुसार.
बघू कुठे आहे ना,
ते खाली खाली आहे पिशवीच्या माग.
त्या बॅगीच्या खाली,
दिसतोय ना तुम्हाला?
दे, आता नाही दिसला मला, मागं गेला पिशवीच्या.
पिशवीच्या पाठीमागं.
बीळ नाही ना? कोणत्या ह्या पिशवीच्या मागे
हे सरक ना रे तू, त्यांना जाऊ दे ना पकडणार.
हा हा, ती पिवळी पिशवी ह्याच्यात भांड्याची आहे, त्याच्यामध्ये गेलं, त्याच्या
बरं, हा.
पडल्या सरक.
पाठीमागच गेलेलं मी बघितला.
तिथं बीळ नाही पाहिजे ताई, माहिती का? बीळ असेल तर अवघड आहे मग.
हा,
अं, आहे ना पलीकडल्या रूमला आहे तर.
जागा आहे पलीकडे जायला?
पलीकडून कोणी थांबवायचं का?
आहे ना जागा.
सांग बघा ना किती आहे पत्राला.
अरे अरे, मग पलीकडे गेला पण असेल तो.
सांद आहे तर.
बघू आता आपण. ते आले का?
ह्याच्यापासून बाहेर नाही.
त्या पिशवीच्या मागच गेलाय म्हणतात ताई.
पिशवीच्या मागच आहे ना.
थांबा ताई, काढते पिशवी. आहे का?
नाही, जागा आहे त्याला, हॉलमधून गेला वाटतंय.
बाई, इकडं कुठं नाही.
नाही ताई, ती काय तिथून जायला जागा आहे.
हे काय इथं हॉल आहे.
पलीकडची रूम कोणाची आहे?
थांब जरा, इथं बघू.
थांबा, इकडे पण चेक करू
कसं राहता हो तुम्ही?
ना. सांगा, त्यांच्याकडेच गेला असेल तो.
ह्याच्या पाठीमागं वगैरे गेला.
इथं पण बघू.
इकडे नाही म्हणजे त्यांच्या पलीकडच्या रूम मध्येच गेला असणार तो कन्फर्म. एक मिनिट हा.
तुम्ही बोला ना त्यांना.
शेती तू पुढे जा, तुझं काम.
हो, होय.
मावशी,
भाभी,
भाभी,
तिथं जर आला असेल तर त्यांच्या उशालाच असणार.
होय.
असे कसं झोपल्यात? लेडीज नाही उठवा तुम्ही, उठवा.
बघा आता तो साप इकडून इकडं आलाय.
ए, उठव बरं.
विषारी साप जर असेल,
उठवा तरी त्यांना, ते लेडीज बरोबर.
हो ना, लय.
अशी गाढ झोपेत जर एखादा झोपला असेल आणि चुकून जर विषारी
ए, उठव बरं. लय अवघड आहे.
ए, आवाज
साप
ओ
हा आजारी
चावला.
भाभी, ओ
वाटतं ते.
ताई, भाभी,
ओ भाभी, ज्योतीला मारू दे.
ते पिऊ.
आसपास दिसतोय का बघा बरं कुठे साप?
कुठं बी नाही की माहिती बाई.
आसपास कुठे दिसतोय का?
थांबा, मी बघतो.
ती पिली दारू पिऊन झोपली वाटतं.
चांगलं दिसते.
दारू पिऊन झोपले.
अगं लय आरडती रोज बी.
हा का?
ती पिती.
पण साप जर
तिथूनच आलाय, पण त्या तिथून हे चटई खाली इकडं गेला का ह्या साईडला?
हा, पण तिथं लेडीज झोपले, आम्ही नाही बघू शकत.
हा चटई खाली अं, हे करा बरं ता- दादा.
औ, हाय
आहे आहे का?
हाय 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 का?
हाय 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 हाय, चटई खाली आहे.
अरे रे रे रे. विषारी.
ही पसरली माय.
ए ए,
इधर या.
थांबा थांबा थांबा, घाई नका करू,
उसको उसको उठव, साप है वहाँ.
घाई ना करू, आधी साप किधर है देखने दो. रुके जरा, घाई नको मत कर.
घाई करू नका. विषारी साप असेल.
हा,
ए रुक.
थांबा थांबा, त्यांना ह्या साईडला न्या
दुसरं मागे सरक
आवाज बंद करो, उसको खींचो बस.
सुनो सुनो भाभी, चिल्लाओ मत, शांत रहो, कुछ नहीं होगा, सांप दूर है.
चिल्ला मत, चिल्ला मत, उठो. हम्म बाहर बाहर निकलो, इनको लेके काका, इनको लेके बाहर जाओ.
इनको खाली उठा के तुम उधर लेके जाओ.
हाँ, बाहर लेके जाओ.
भाभी, आप उठो, इधर सांप आया है यहाँ, थोड़ा सा उधर हो जाओ.
मला मुंडकं दिसलंय.
हाँ?
हम्म जाओ.
तिला पकड नाही तर पडायची ते.
आजच जाईन कुठे तरी. ए, इधर मत डालो, बाहर
इथं आलाय.
आजारी त्यांना पकडव ते पाडायचे बाबा.
बाहर लेके जाओ. दो मिनट के लिए काका.
त्यांचं तब्येत बरी नाही, पकडा.
हाँ, जाओ भाभी, बाहर बाहर जाओ.
एक तर त्या झोपल्यात, तिकडून इकडे साप आलाय.
कारला घेऊन जा निघा बाहेर जरा.
मला माहित नाही की साप विषारी आहे की बिनविषारी आहे,
बाहेर निघा.
बाहेर चलो बाहेर, बाहेर बाहेर
हे मला माहित नाही, त्यामुळे त्यांनी
चलो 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 चलो
चला
त्याला बाजूला
चलो.
हम्म
घेतलं.
बाहेर जा.
थोडंसं उचलून बघितलं, मुंडकं दिसलं थोडं.
तर इथे बघू शकता गोळ्या औषधं पडलेत, म्हणजे त्या आजारी आहेत, त्या गोळ्या खाऊन झोपलेल्या, त्यामुळे ते तेवढ्या गाढ झोपत होत्या, त्यामुळे त्यांना ते जाग नाही आली आपण उठून.
हम्म हम्म हो हो बराबर बराबर. अहो, हे लोक ना खूप येतात म्हणून त्यांना असं होतं.
हा नाही, ते लेबर लोक ड्रिंक करतात हे तर मला तर माहिती झालंय, दरवेळेस इथे साप पकडून पकडून आणतो.
हा हो ना, हो ना. दिसत नाही मला.
इकडं होत आहे.
सफाई करायला लागेल. एक एकच काढा ताई. आहे का? हम्म.
बाकी इकडं बघ, खाय का नाही. सरको सरको, मुझे देखने दो.
गप की आणशी आहे, आणशी गप की ग.
तर सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला हे सांगते,
सोया था वहां पे.
हा.
ऐका हळू जरा, तुम्ही शांतता ठेवा.
अरे बापरे. हा, Okay okay.
तुमचा सगळा बोलण्याचा
बसा ना यार.
हा साप बिनविषारी आहे, बिनविषारी आहे, रात्रीचा बाहेर पडतो.
बिनविषारी ताई. ओके. हा, ती बाई आता आरडाली, तिला भीती वाटायली ना तिथं झोप. आता वेली ती.
आता भीती वाटायला लागली ना.
हाँ,
पकडो ना.
ये देखो, आप जिधर सोए थे
हम लोग आए, मालूम है.
आपको नहीं
ना
हाँ
उधर कितना जगह है, आपको नहीं उठ रहे थे आप.
उधर सांप था, सांप.
हाँ, वो तुम्हारे नीचे हम लोग आया.
मैंने सबको जगह है इधर.
हिला नाही बोलाय येत.
तुम जिधर सोया था ना उधर सांप था ये.
बचाया. हाँ.
आपको हम जगा रहे थे, आप जाग भी नहीं रहे थे.
हाँ, वही ना.
बघ तो ती कसला आहे
ए
इतनी देर से हम आपको आवाज दे रहे थे.
अगो.
उधर से. हाँ, वो चटाई है ना तुम्हारे नीचे,
वो घुमेगा घुमेगा.
अण्णा वर धर मोबाईल, पकड धर.
उसका नीचे था. इसको उठा रहा है, वो नहीं उठ रहा है.
चालूच आहे ना इथं धर.
हाँ,
हाँ, पाचशे पाचशे पाचशे.
व्हिडिओ काढा की.
बाई, ती जीप कशी काढायला.
हा कवडा साप आहे बिनविषारी.
अगं अनुसया, ए बिनविषारी म्हणा. जाय किती लांब भीचिन नालाय का.
अरे तुम्ही सापाला एवढं घाबरता तर तुम्ही लांब का नाही थांबत?
हा, हो ना.
तुम्ही सापाच्या जवळ जवळ काय येताय?
हाँ, कळत नाही का?
काय करू मित्रांनो, लोकांची काय साप साप कोणता आहे काय आहे ऐकून घ्यायची काय लोकांची मनस्थिती नाहीये.
ए अरे, ऐकून घ्या ना, ते काय सांगतात ऐकून घ्या ना.
आणि वाटलं होतं इथं जरा माहिती झालं, पण त्यांची काही मनस्थिती नाही कटली काही माहिती ऐकून घ्यायची की चावलं काय करायचं, काळजी काय घ्यायची.
हा, ऐकून घ्या सगळं माहिती लक्षात ठेवावं लागते.
त्यामुळे आता आपण पॅक करून टाकू याला.
हा.
मध्ये सोडते तो.
सांगा निलेश साहेबाला भेटला म्हणा. बोललो.
कवड्या कवड्या आहेत वरी.
तुला काय शब्द सांगितलं?
मेन म्हणजे साप विषारी नाही, मेन म्हणजे ह्यांना चावलेलं नाही.
हा.
हे खूप मेन.
किती उठवतात आम्ही.
उषा खाली गेला.
मी म्हणलो ना थोडस बघितलं तर.
बीमार आया था.
हाँ.
बुखार आ गया.
बुखार है क्या? उसकी वजह से सोए.
इतना हिला रे, बोलायला पण येत नाही.